आईला ना बाबा, ए बाबा बाबा, ए बाबा, यो आय्या आये दाद्या किंग आहे आमचा ह्यो. कुर्ली आहे ना लाईव्ह चिंबोरा यो बघ. दोन. तर मग नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? उत्तमच ना, असायलाच पाहिजे. तुमचा गौरव शेळके स्वागत करतो तुमचं आम्ही आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती. मंडळी आज मी आलो आहे, सिक्रेट जागा आहे, जागा मेन्शन करू शकत नाही मी, आणि रिझर्व फॉरेस्ट आहे. तर मंडळी चला आज आपण चिंबोरांना जातोय, बघूया आपल्यास किती भेटतात. तर चला, आणि कांदलवनामध्ये चिखलामध्ये लय मजा येणार आहे. तर चला आजची व्हिडिओला सुरुवात करू. तर मंडळी हा बघा आपला सनी दादा,
चला.
त्याने का बघा चिंबोरा गाड्यासाठी त्याने हात घातला आणि हात बघा किती घातलाय तो. आणि पहिलाच बघा बाबा रे बाबा बाबा साईज बघा त्याची. ए दाद्या दाखव जरा वरती धर, हे आमचा स्टार आहे हो बघा, चिंबोराची साईज बघा, कडक एकदम एक नंबर साईज आहे. बापरे चिंबोरा की मस्ती आहे बाबा. एवढे जवळ भेटला तुला. ठेव ठेव, मी बांधतो तिला.
तसेच.
अरे चिंबोरा बघा, दादा शोधतोय ते बाजूला जाऊन कांदलवनामध्ये आपण. चिंबोरे साईज बघा भाई, खतरनाक आहे. पहिली चिंबोरी बाप्या आहे ह्यो. कसला मोठा बघा हात साईज. त्याला बांधते जोर बघा पक्का करतोय. मंडळी याच ठिकाणी जर बारका चिंबोरा असता ना, असा हा बांधून दिलाच नसता त्याने फटाफट. आणि मच्छर एवढी आहे ना, पहिलाच भूमीचा चिंबोरा जवळपास अर्धा किती असेल, अर्धा अर्धाच्या वरती असेल कन्फर्म.
अर्धा.
त्याला आता घेते अख्खीमध्ये टाकते. चला दुसऱ्याच्या शोधाला जाऊ. बघा हा बिल हिथं होता, तर नाही लागला, पण आम्हाला हिथं नांग्या दिसल्या नाही याच्या. दादा इथं उठते दिसते.
लागते लागते चिंबोरा. आला आला बोलतोय बाबा, किती मोठी बघू.
नाही रे.
नक्की चिंबोराच आहे ना? चिंबोरा त्या बाजूने खोजवतो, इकडा खोजला. हा बघ चिंबोरा बघा, उलटा झाला. चावला. हा बघ कसला मोठा आहे, किंग आहे आमचा ह्यो. कुर्ली आहे ना, दांड्या आहे, धवं दिसत नाही तो. हे कमी मोठा आहे बाबा. हे बघा पाय बघा पाय, आणि हा बघा कसला मोठा आहे तो. तो वाटतं उलटा चिपकला होता वरती.
चिपकलेला वरती.
त्याला बांधतोय थांब.
दोन.
दोन चिंबोरा
किती? दोन आहेत का?
काय माहित, दोन आहे की मंडळी. हा बघा
मोठाच आहे.
सोडवलं मस्त गेला.
बिल ना आता मला समजत ते काय फोडलाच म्हणून.
ये त्याला नांगा मारते. चल काय जातो आता इथे आहे.
हे भारीच.
आपण चिखलानी माखल्याने चिंबोरा बघा समोर तिथे बसलाय तो बघा, दिसतंय. दादा जाईल, दादा गपची बघा असा पाठून पाठून जायला लागतं. चिंबोरी साईज बघा चांगली दणकी आहे. आई आई नांग वाचलं बघा त्याने. चिट्टा मोरते ए बिलान चालते बघ, उलटा झाला. आईला बाबा मागासा बघा साईज बघा त्याची, सर्वात मोठा आहे नाही आत्ताचे? नाही, पहिला मोठा मोठाच आहे ना, मोठा आहे तेच सांगतो ना तुला, आता मोठा आहे ह्यो. लाईव्ह चिंबोरा यो बघ. <laughs> डॉन बघ. हा बघा आत्ता बघ पकडला सर्वात मोठा चिंबोरा. आणि आमचा डॉन बघा कसला आहे. आता ह्याला मी नांगी बांधतो पहिले. साईज बघ कसली मोठी आहे.
तो
हा ठेव, चॅप्टर आहे हो तो.
चावला ना.
हा त्याचं कापून टाकेल ती.
<laughs> बघा माझा मगाशी एकाने हात चावला, रक्त काढला का तो बारक्याने. आता ह्याला बांधतोय मी. दली बघा, हे हे का आणलास बाबा? याचं काम बघ काय भारी हो. बघ दुसरा पण घेऊन आलाय हो. एक ना काय तुटला.
कुठला रे?
हा बघा एक नंग चावला त्यांनी. हा बघा परत सेम साईज ही बघा की पाची चिंबोरी झाली आपली. याला पण आता नागा घालतोय. गेलाय बघा आता बरी बघा, बऱ्याच वेळाने आता चिंबोरा लागला दादाला परत. आम्ही जाम फिरलोय कांदलवन बघा, अख्खा आम्ही फिरलोय. आणि दादा आता काढते बघ, रिस्क असते. दादा काढते एका बाजूची बिल आईला त्याला उलटा टोप होत असाल. चावा धरलो टाकवा त्यांची दुकानात उरलं पाहिजे. कपडा खाली घाल तसाच. आईला ना बाबा, हे बाबा बाबा हे बाबा यो बघ, आय्या आये दाद्या यो बघ कसला वाटत. धर त्याला, धर. किंग आहे किंग. यो बघ, धर हातान धर तसाच सरकताय ना तो. यो बघ आमचा किंग. मग तसंच फोटो काढ मला. अजून एक आहे, अजून एक आहे वाटतंय. तर मंडळी चला तुम्हाला दाखवतोय आजची कॅच, वरतून दाखवते. साईज बघा, साईज फक्त तुम्ही हवाय पाहिजे. पेपरात पडला.
काय ठीक आहे बघ, ठीक आहे बघ, हे बघ.
आणि हा बघा, हा बघा ह्याची साईज बघा. अजून दोन आहे इथं मोठं
अगो.
साईज बघा, साईज एकांची. हा बघा अजून पिल्ला नाही हा ना. दादा मी गेलतो, टोटल 6 मिलियन. चला याला बघा कसा बघ खाली. हे या बघा दोल्यावर चिंबोऱ्या बघा कसल्या मोठ्या आहेत. ही बघ साईज बघा आता, या बघ ही तर अर्धा किलोच्या वरती साईज असते. ही बघा कन्फर्म अर्धा किलोची. तर बघा, आजची खेकडा पकडायला गेलो तर चिंबोरा बघा कसा पकडले ते तुम्हाला व्हिडिओ बघितला असाल. तर मंडळी, जवळपास 3 तास आम्ही फिरले आणि बाकी जास्त आम्ही घेतच नाही. एक एक चिंबोराची साईज बघा, तुम्ही व्हिडिओ बघा, बघा कसली मोठी मोठी साईज आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपला चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि बघा असेच नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी आणीन. आता चालले घरी जायची वेळ झाली आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि दाखवा कशी पकडतात ते मोठे मोठे खरपी. खरपी आणि मिक्स आहे, खरपी पण आहे आणि आपली काळी चिंबोरी मिक्स आहे, कसे पकडतात ते. आणि बघा कांदलवन. तर चला, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.